ठाणे रेल्वे स्थानकाचा नूतनीकरणाच्या माध्यमातून कायापालट होत आहे. फलाटावर नव्याने छतांची उभारणी, पंखे, वाढीव आरक्षण खिडक्या, वातानुकूलित प्रतीक्षा कक्ष उभारण्यात येत आहे. नियमित स्वच्छतेवर भर द्या. युद्धजन्य परिस्थितीमुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी दक्ष रहा. पावसाळ्यापूर्वी सर्व विकास कामे तातडीने पूर्ण करा, अशा महत्त्वाच्या सूचना आज ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वेच्या अधिकाऱ्यांना केल्या आहेत. ठाणे रेल्वे स्थानकात सुरू असलेल्या विकास कामांचा आढावा तसेच प्रवाशांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आज ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा केला. या दौऱ्यानंतर बैठक देखील घेण्यात आली. गेल्या वर्षभरापासून वेळोवेळी केलेल्या सूचनांची योग्य अंमलबजावणी रेल्वे अधिकाऱ्यांनी केली आहे. आज प्रत्यक्षात सर्व बदल दिसून येत असून विकास कामांबाबत खासदार नरेश म्हस्के यांनी समाधान व्यक्त करत अधिकाऱ्यांचं देखील कौतुक केलं आहे. ठाणे रेल्वे स्थानक येथे 8 एस्केलेटर्स प्रवाशांच्या सेवेत सुरू असून 2 एस्केलेटर्स लवकरच प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यावेळी यांनी माध्यमांना दिली. ठाणे रेल्वे स्थानकातील फलाटावरील नव्याने छताचे पत्रे बदलण्याचे काम वेगाने सुरू आहे. एका रेल्वे पादचारी पुलाचे काम सुरू असून लवकरच ते मार्गी लागणार आहे. उन्हाळ्याची सुट्टी पडली असून मोठ्या संख्येने प्रवासी हे बाहेरगावी जाणार असल्याचं तातडीने 2 वाढीव आरक्षण खिडक्या सुरू करण्यात येणार आहे. यासह स्वच्छतागृहांची नियमित स्वच्छता करणे, प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी रेल्वे पोलीस सज्ज असल्याची माहिती खासदार नरेश म्हस्के यांनी दिली.
आपण पाहताय, मी खासदार निवडून आल्यानंतर या स्टेशनला भेट दिली होती. अनेक प्रश्न यांचा पाठपुरावा आपण करत होतो. गेल्या महिनाभर अनेक रेल्वे अधिकाऱ्यांबरोबर बैठका घेतल्या आणि वारंवार आम्ही पाठपुरावा करतो आणि त्यानुसार ठाणा स्टेशनचं रिनोव्हेशनचं काम सुरू आहे. पावसाळा आहे, पावसाळ्यामध्ये काम लवकरात लवकर गती प्राप्त व्हावी म्हणून गेल्या आठवड्यातसुद्धा आम्ही मिटिंग घेतली आणि काम सुरू आहे. कामाला गती मिळालेली आहे. या स्टेशनवरून दिवसाला 7 ते 8 लाख लोक प्रवासी ये जा करत असतात. दिवसातनं 2 ते 3 तास फक्त काम करायला मिळतं. रेल्वेचा जो काही कर्मचारी वर्ग आहे, अधिकारी वर्ग आहे, मी त्यांचासुद्धा खास कौतुक करेल. एवढ्या सगळ्या गर्दीला तोंड देऊन 2 ते 3 तास जो काही दिवसातनं वेळ मिळतो रात्रीचा, त्यातून हे काम सुरू आहे. एक्सेलेटर 8 सुरू आहे, 2 एक्सेलेटरचं काम सुरू आहे. तिकीट खिडक्या रिझर्वेशन आम्ही वाढवतोय. काही फुटओव्हर ब्रिजेस आहेत त्याचं काम सुरू आहे. नवीन ब्रिजची आम्ही मागणी केलेली आहे. AC प्रतीक्षालय सुरू होत आहे, काम सुरू आहे. जुलै 15पर्यंत ते सुरू राहणार आहे. शौचालयांची सुद्धा परिस्थिती बऱ्याचदा थोडीशी बिकट असते, ती सुद्धा सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय. ठाणा स्टेशनमधील मी 100% म्हणत नाहीत लोकांच्या समस्या दूर होतील, कारण खूप लोड आहे, परंतु जास्तीत जास्त समस्या दूर होण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय.
तर सकाळी 4 ते 5 तास जे रेल्वे सेवा, हार्बर सेवा ठप्प झाली होती गर्डर लॉन्चिंगमुळे, काय एखादी परिस्थिती आता?
हे बघा, शेवटी काम करायचं आहे, सुधारणा करायच्या आहेत, तर काही आपल्याला ब्रेकडाऊन घ्यावा लागतो आणि तशा पद्धतीत तो विषय होता. आणि परंतु लवकरात लवकर ते काम संपवून आम्ही रेग्युलर परिस्थिती निर्माण झालेली आहे.
पावसाळ्यात जर हलगर्जीपणा आढळला तर तुमच्याकडनं एकंदरीत कशा
अधिकाऱ्यांना मी समज दिलेली आहे. वेळोवेळी अधिकाऱ्यांच्या सोबत आम्ही बैठका घेत असतो आणि आमचीसुद्धा म्हणजे आमची जी काही काम करतात, आमचे कुलकर्णी असतील, बाळा गवस असतील, ही मंडळी सातत्याने दर 15 दिवसांनी आठवड्याने स्टेशनला राऊंड मारत असतात. ज्या काही त्रुटी आढळतात, प्रवासी संघटना काही आम्हाला त्रुटी सांगतात, त्या दूर करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत असतो. पूर्णपणे लक्ष आहे आणि आपण पाहताय गेल्या वर्षभरामध्ये जे काही काम सुरू आहे ठाणा स्टेशनचं ते तुम्हाला दिसतंय. आपण बघा, जे प्रवासी उभे राहतात त्यांच्या शेड, अत्याधुनिक प्रकारच्या शेड आलेल्या आहेत, फॅन असतील, इतर काही गोष्टी असतील, AC प्रतीक्षालय सुरू होत आहे, 8 एक्सेलेटर इलेक्ट्रॉनिक आहेत, आणखी 2चं काम सुरू झालेलं आहे. जास्तीत जास्त काम कसं करता येईल, लोकांच्या समस्या कशा दूर करता येतील या दृष्टीने आम्ही काम करतो.
तर अवकाळी पावसाळ्यामध्ये जे आहे ते छत गळती असेल किंवा ज्या ठिकाणी रेल्वे स्थानकामध्ये छत नसल्यामुळे नागरिकांची फजिती झाली होती.
हे बघा, अचानकपणे पाऊस आला, त्यामुळे एका ठिकाणी थोडंसं पाण्याची गळती झाली आणि काम सुरू आहे, काम पूर्ण झालेलं नाही आहे. रेल्वेचं काम आहे, चालू रेल्वे असताना, प्रवासी असताना ते काम करायचं आहे. थोडं थोडं काम, पत्रे काढावे लागतात, त्याच्यावरती नवीन लावावे लागतात, सगळे पत्रे एकदम काढता येत नाही आहेत. 2 ते 3 तासाची वेळ मिळतो, कारण 7 ते 8 प्रवासी या रेल्वे स्टेशनवरनं रोज दिवसाला प्रवास करतात आणि त्या वेळेमध्ये ते सुद्धा काम वेळेवर पूर्ण करण्याचा, 30 तारखेच्या आत पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आमचे रेल्वेचं प्रशासन, रेल्वेची इंजिनिअरिंग टीम, संपूर्ण टीम या ठिकाणी आले. लवकरात लवकर या अडचणी दूर होतील आणि पूर्ण स्टेशन चकाचक होईल.
तर मुलुंड ते ठाणे दरम्यानचा जो स्टेशन होणार आहे त्यासाठी कशा प्रकारचा पाठपुरावा आपल्याकडनं केला जातोय?
बघा, बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण तयार आहे, कोर्ट मॅटर आहे, ॲक्च्युअल स्टेशनचं जे काम आहे ते लवकरच सुरू होईल आणि एकदा तो स्टेशन सुरू झाला की या स्टेशनवरचा लोड कमी होईल.
तर एक वेगळा प्रश्न आहे, भारत पाकिस्तानचा जो हल्ला सुरू झाला आहे, मॉक ड्रिल घेण्यात आलेला आहे, रूट मार्च काढण्यात आलेला आहे, तर ठाणा स्टेशन किती सुरक्षित आहे या संदर्भात आपली काय चर्चा?
त्या संदर्भात आत्ता हा दौरा संपला की आत्ताच आम्ही RPF आणि स्टेशन मास्तर आणि यांची कालसुद्धा माझं DRMशी या संदर्भात बोलणं झालं आणि आता आम्ही बैठक घेणार आहोत त्या संदर्भातच.
जशास तसं उत्तर सैन्याने आणि पंतप्रधान मोदींनी दिलेलं आहे.
बघा, ईंट का जवाब पत्थर से दिया है. जो हमारी भारत की ओर, हमारी हिंदुस्तान की ओर टेढ़ी नज़र से कौन देखेगा तो उसकी नज़र सीधे करने की ताकत, उसकी नज़र गायब करने की ताकत हमारे हिंदुस्तानी सैनिकों में है. कल हम लोगों ने दिखाया है. अगर हमारे पे बुरी नज़र से देखेगा तो बुरी नज़र वाले तेरा मुंह काला, इसी तरह उसका जवाब देंगे.